हिंदुत्वविरोधी बांधकाम माफिया भाजपला भारी, vasai विरार महापालिका जिंकण्याची ठाकूरांना फुकटची संधी. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. vasai विधानसभेच्या निवडणूक निकालानंतर दारुण पराभव झालेल्या हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीत प्रचंड नैराश्य निर्माण झाले होते. मात्र भाजपच्या आमदारांच्या हिंदुत्वविरोधी भूमिकेमुळे vasai विरार महानगरपालिकेत भाजपचा दारुण पराभव होईल अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, हर्षवर्धन सपकाळ या नेत्यांनी भाजपला रोखण्यासाठी हितेंद्र ठाकूरांना राजकीय ताकद देण्याची भूमिका घेतली आहे. भाजपचे दोन्ही आमदार पक्षाला कोणतीही खात्री देऊ शकत नाहीत, कारण त्यांच्या आतापर्यंतच्या कामकाजाची स्थिती प्रभाव शून्य आहे. हिंदुत्वविरोधी बेकायदा बांधकाम माफिया सध्या vasai विरार महानगरपालिका प्रशासन चालवत आहेत. vasai विरारमध्ये भाजपचे दोन आमदार असूनही राज्य आणि केंद्रातील सत्ता असताना देखील हिंदुत्वविरोधी बेकायदा बांधकाम माफिया भाजपला भारी पडले आहेत. या परिस्थितीमुळे vasai विरार महानगरपालिकेची निवडणूक जिंकण्याची फुकटची संधी हितेंद्र ठाकूर यांच्या दारात उभी आहे. 35 वर्षानंतर राजकीय पटलावर हितेंद्र ठाकूरांचा दारुण पराभव झाला. भाजपची निवडणूक जिंकण्याची तयारी नसतानाही वसईकरांनी परिवर्तनाची भूमिका घेतली आणि भाजपला संधी दिली. भाजपचे दोन आमदार जिंकून आले आहेत. मात्र हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपच्या आमदारांनी कधीच स्पष्ट भूमिका घेतली नाही. भाजपचे दोन्ही आमदारांचे कुटुंबीय मात्र महापालिकेतील हस्तक्षेपामुळे चर्चेत आले, पण रस्त्यावरचे अतिक्रमण, वाहतूक कोंडी यासारखे नागरिकांचे प्रश्न अद्याप सुटले नाहीत. भाजपचे दोन आमदार असतानाही vasai विरार महानगरपालिकेचे प्रशासन हिंदुत्वविरोधी बेकायदा बांधकाम माफिया चालवत आहेत. अर्शद चौधरी, शहजाद खान, युनुस हाला, इर्शाद खान, इरफान, रफिक पठाण, शमसुद्दीन मणियार, अशरफ खान, अनवर सय्यद उर्फ शान, मोहिद्दीन खान, युसुफ कुरेशी, जलालुद्दीन खान उर्फ जल्लूभाई असे बेकायदा बांधकाम माफिया vasai विरार महानगरपालिका चालवून बेकायदा बांधकामांचा धंदा करीत आहेत. या धंद्यातील काही पैसे हिंदुत्वविरोधी कार्यासाठी वापरले जात आहेत. भिवंडीतील बोरिवली या परिसरातील काही मुस्लिम टोळ्या आतंकवादी संघटनांना पैशांची मदत व्हावी म्हणून खैर तस्करीचा धंदा करीत आहेत. त्याच धर्तीवर vasai विरारमधील हिंदुत्वविरोधी मुस्लिम बेकायदा बांधकाम माफिया हिंदुत्वविरोधी कारवायांसाठी पैशांची मदत करत आहेत. लँड जिहादची मोहीम राबवत आहेत. या एकूण परिस्थितीबाबत वसईतील दोन्ही आमदारांची भूमिका अद्याप स्पष्ट झालेली नाही. रशीद कंपाऊंड येथील मुस्लिम टोळींच्या बेकायदा बांधकामांमध्ये 14 कोटींचे ड्रग्ज सापडले. यावर वसईतील एकही आमदार आपली भूमिका मांडू शकला नाही.
हिंदुत्वविरोधी मुस्लिम बेकायदा बांधकाम माफिया याआधी हितेंद्र ठाकूर यांच्या पक्षात कार्यकर्ता म्हणून राजकीय आश्रय मिळून बेकायदा बांधकामांचा धंदा करीत होते. त्या काळात हितेंद्र ठाकूर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना बेकायदा बांधकामावर कारवाई करू नये म्हणून अडवत नव्हते. पण भाजपच्या काळात परिस्थिती उलटी झाली आहे. हिंदुत्वविरोधी मुस्लिम बेकायदा बांधकाम माफियांच्या बांधकामांवर कारवाई होऊ नये म्हणून आमदार आणि त्यांचे चमचे अधिकाऱ्यांना दमदाटीचे फोन करीत आहेत. पेल्हारमधील इर्शाद खानचे बेकायदा बांधकाम तोडू नये म्हणून आमदारांनी पालिकेच्या अधिकाऱ्यांना फोन केले, अशी अनेक उदाहरणे आहेत. मात्र मागील 4 ते 5 महिन्यात हिंदुत्वविरोधी मुस्लिम बेकायदा बांधकाम माफियांची बेकायदा बांधकामे आमदारांनीच वाचवलेली आहेत. हितेंद्र ठाकूरांच्या काळात विकास आराखड्यावर काम झाले नाही म्हणून वसईकरांनी हितेंद्र ठाकूरांना बाजूला करून भाजपला संधी दिली. पण भाजपच्या काळात नद्यांच्या पात्रात बेकायदा बांधकाम करणारे, शासकीय महसूल व वनजमीन लुटणारे, आदिवासींची जमीन लुटणारे हिंदुत्वविरोधी मुस्लिम बेकायदा बांधकाम माफिया vasai virar महानगरपालिकेचे प्रशासन चालवत आहेत. अर्शद चौधरी, शहजाद खान, युनुस हाला, इर्शाद खान, इरफान, रफिक पठाण, शमसुद्दीन मणियार, अशरफ खान, अनवर सय्यद उर्फ शान, मोहिद्दीन खान, युसुफ कुरेशी, जलालुद्दीन खान उर्फ जल्लूभाई यांच्या एकाही बांधकामाला vasai virar महापालिका नोटीस बजावत नाही. त्यांच्या बांधकामाबाबत पाहणी अहवाल तयार करीत नाहीत, आढावा बैठकीत चर्चा करीत नाहीत आणि निष्कासनाची कारवाई करीत नाहीत. MRTP कायद्यानुसार कारवाई करीत नाहीत. अतिरिक्त आयुक्त दीपक सावंत हे या बेकायदा बांधकाम माफियांकडून ZZची खंडणी वसूल करतात. हिंदुत्वविरोधी कारवाया करणाऱ्या बेकायदा बांधकाम माफियांना अलिखित संरक्षण देणाऱ्या भाजपच्या आमदारांकडून इथून पुढे काय अपेक्षा ठेवावी, असा प्रश्न करदात्या वसईकरांच्या समोर उभा आहे. भाजपचे आमदार हिंदुत्वाच्या मुद्द्यावर स्पष्ट भूमिका घेऊ शकले नाहीत, उद्ध्वस्त होणाऱ्या वसईला वाचवू शकले नाहीत. विधानसभेच्या निवडणुकीनंतर आता या आमदारांच्या आणि भाजपच्या हातात vasai virar महानगरपालिका का द्यावी, असा प्रश्न वसईकर जनतेसमोर उभा आहे. भाजपच्या आमदारांची भाषणातील हिंदुत्वाची भूमिका आणि प्रत्यक्ष कृती परस्पर विरोधी असल्यामुळे vasai virar महानगरपालिका जिंकण्याची संधी हितेंद्र ठाकूर यांच्या दारात उभी राहिली आहे. याबद्दल आपलं मत आम्हाला न चुकता comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.